CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात 4,70,000चा गांजा तर मुद्देमालसह जवळपास 9 लाखांचा ऐवज पकडला. चोपडा शहर पोलीस स्टेशनची मोठी कारवाई. चोपडा शहर पोलीसकडून गांजा वाहतूक करणाऱ्या दोन टोळक्यांवर कारवाई करत 4,70,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोबत एकूण 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीवरून दिनांक 15च्या रात्री चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मधुकर साळवे यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून दोन ठिकाणी पोलिसांनी छापा टाकून मोठ्या प्रमाणात गांजा जप्त केला आहे. पहिल्या कारवाईमध्ये चोपडा शहर पोलीस ठाणे यांचे पथक व स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्त कारवाई करून अकुलखेडा, तालुका चोपडा येथे दोन मोटारसायकल स्वारांना पकडून त्यांच्याकडून 4 किलो 700 ग्रॅम गांजा हस्तगत केला असून त्यांच्या विरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 10/2025, NDPS ॲक्टचे कलम 8 क, 20 ब, 2 ब, 22 बी प्रमाणे गुन्हा दाखल करून दोन्ही आरोपितास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री एकनाथ भिसे हे करत आहेत. त्याचप्रमाणे पहाटेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर गांजा वाहतूक चालू असल्याची माहिती मिळाल्यावरून दुसऱ्या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक मधुकर साळवे, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र वलटे, सहाय्यक फौजदार जितेंद्र सोनवणे, police head constable Hemant Koli, police head constable Mahendra Salunke, Mahendra Patil, Ravindra Medhe, Prakash Madhure, Pramod Pawar, Sama Tadvi, Akshay Suryavanshi, Shyam Dhangar, Pankaj Thakur, Jagannath Patil, Rajendra Koli, police constable Rajnikant Bhaskar अशांनी विविध पथके तयार करून शिरपूर ते चोपडा रोडवर सापळा लावला असता एक इको कार क्रमांक MH 06 BU 5138 मधून भरधाव वेगाने गांजा वाहतूक करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला शिताफीने ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडील गाडीमध्ये दोन गोण्यांमध्ये भरलेले 31 किलो गांजा जप्त करण्यात आलाय. सदर 5 इसमांविरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 11/2025, NDPS ॲक्टचे कलम 8 क, 20 ब, 2 क, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करून 5 आरोपितास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा पोलीस उपनिरीक्षक श्री जितेंद्र वलटे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर मॅडम तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा भाग श्री अण्णासाहेब घोलप सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.